अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर येणारा पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबरला येणार असून त्याच दिवशी पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा पण आहे आणि तसेच पाचवा श्रावणी सोमवार पण आहे. तर खूप जणांच्या मनामध्ये असा संभ्रम आहे की पाचवा सोमवार आपण करायचा की नाही, कारण त्या दिवशी अमावस्या आहे. तर पिठोरी अमावस्या म्हणजे पितृ अमावस्या. तर आपल्याला याविषयीच या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर हिंदू धर्मामध्ये आपल्या श्रा श्रावण महिन्याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यामध्ये सोमवार आणि शनिवार दिवशी उपवास केला जातो. तर मागचा चौथा जो श्रो सोमवार होता त्या दिवशी गोकुळाष्टमी आल्यामुळे खूप दुहेरी असा योग जुळून आलेला. तर येणाऱ्या दोन सप्टेंबरला तसं सोमवती अमावस्या आणि श पिठोरी अमावस्या आणि पाचवा श्रावणी सोमवार आल्यामुळे भक्तांच्या मनामध्ये खूप असा संभ्रम निर्माण झाला आहे. तर आपण त्याविषयीच जाणून घेऊया. तर मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या ही सोमवती अमावस्येची तिथी दोन सप्टेंबरला पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटापासून ते तीन सप्टेंबरला सात चोवीस वाजेपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्या असणार आहे. अशा स्थितीत पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली जाते. त्या दिवशी पिठोरी अमावस्या ही शुभ मानली जाते. शिवाय ही श्रावण अमावस्या असल्याने सोबतच अमावस्या तिथी तीन सप्टेंबरला सकाळी तीन सात चोवीसला संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचा व्रत म्हणजे उपवास धरायचा आहे. पाच श्रावण सोमवाराचा दुर्मिळ योग एकाहत्तर वर्षानंतर जुळून आलेला आहे. तर पिठोरी अमावस्या खूप शुभ आहे, ती आपल्या पितरांना खुश ठेवण्यासाठी असते. तर त्यामुळे आपल्याला हा सोमवार करायचा की नाही असं या मनामध्ये आणू नका. हा आपल्याला सोमवार करायचा आहे, खूप शुभ आहे. तर त्या दिवशी आपल्याला दोन सप्टेंबरला श्रावण सोमवाराची शिवमूठ आहे सातू असणार आहे. तर सोमवती अमावस्येचा अमावस्ये दिवशी दान आणि पूजा मुहूर्त आपल्याला दोन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनी ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत असणार आहे आणि पूजाविधी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटे ते सात चौवेचाळीसपर्यंत असणार आहे. पिठोरी अमावस्येला बैलपोळा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील बै बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचे आगमन होते. तर गणरायाच्या आगमनाची उत्सुकता सर्वच भक्तांना लागलेली असते. तर पिठोरी अमावस्येची पूजाविधी जाणून घेऊया आपण. या अमावस्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा माता चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ म्हणून मळून तयार केले जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचे आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते आणि घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषपासून मुक्तीसाठी उपाय केले जातात.
बैलपोळा सण का साजरा करतात हे आपल्याला सांगण्याची आवश्यकता नसेल, पण तरी पण मी सांगते. बैलपोळा सण हा साज मा महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, कारण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये बैलपोळा सण खूप उत्साहात साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घालून विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजावट केली जाते. घरातील स्त्रिया त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना खाऊ घालतात. ज्या घरामध्ये बैल नसतात ते लोक मातीचे जे काही बैल भेटतात विकत ते आणून घरी पूजा करतात आणि बैलांविषयी आपली जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करतात. कारण जे शेतकरी आहेत ते आपल्या सर्वांचे पोट भरतात किंवा उदरनिर्वाह करतात, कारण ते पिकवले नाहीत तर आपलं पोट भरणार कसं? त्यासाठी आपल्याला त्यांची जे बैल शेतामध्ये बैल एरवी राबतात त्यांना एक दिवस त्यांची त्यांच्याविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा बैलपोळा सण साजरा केला जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी कुठले नवे नंतरनं जे कुठले व्हिडिओ बनवेल बनवेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि त्यामुळेच तुम्हाला माझे कुठलेही व्हिडिओ न पाहता तुम्ही म्हणजे न बघता असा राहणार नाही. तर तुम्ही नक्की पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.